नवे दानवाड येथे मुख्याध्यापक अनिल पाटील यांचा सेवानिवृत्ती सोहळा उत्साहात संपन्न. आपण कामासाठी जगणं थांबवतो आणि सार्थक जगण्याची सुरुवात करतो, तो अलौकिक क्षण म्हणजे सेवानिवृत्ती, असे विचार व्यक्त करत नवे दानवाड येथील माध्यमिक आश्रमशाळेतील मुख्याध्यापक अनिल पाटील यांच्या सेवानिवृत्ती सोहळ्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. सेवानिवृत्ती ही निवृत्ती नसून खऱ्या अर्थानं पदोन्नती आहे, असं मान्यवरांनी नमूद केलं. मुख्याध्यापक अनिल पाटील यांच्या कर्तृत्वाचा, नेतृत्वाचा आणि आदर्श अध्यापनाचा गौरव करत उपस्थितांनी त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला शिक्षक नेते दादा लाड हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. अध्यक्ष म्हणून श्रीमती महादेवी नाईक यांनी कार्यक्रमाला मार्गदर्शन केलं. सचिव संजीव नाईक, सैनिक टाकळीचे ग्रामस्थ व दानवाड ग्रामस्थ यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमात प्रमुख मान्यवरांमध्ये खंडेराव जगदाळे, मुख्याध्यापक विनोद पाटील, आनंदराव काटकर, नेजे हायस्कूलचे मुख्याध्यापक संतोष तावदारे, SK Patil महाविद्यालयाचे प्राचार्य सावगावे, कोजी माशीचे व्हाईस चेअरमन शरद तावदारे, तसेच तेरवाड आश्रमशाळेचे अध्यक्ष बाबासू सावगावे, मधुकर पाटील आणि बबन पाटील उपस्थित होते. स्वागत व सूत्रसंचालन प्राध्यापक अनिल आंबुपे यांनी केलं, तर प्रस्तावना महादेव यादव यांनी मांडली आहे. नयन पाटील, प्रमोद परीट, डॉक्टर महेश पाटील, डॉक्टर स्वाती कुन्नोरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. संस्थेचे सचिव संजीव नाईक, प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, वसतिगृह विभाग तसेच पंचक्रोशीतील नागरिक, माजी विद्यार्थी व मुख्याध्यापकांवर प्रेम करणारे विद्यार्थी यांनी अनिल पाटील यांना निरामय निरंतर आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रम उत्साही वातावरणात आणि मान्यवरांच्या उपस्थितीत अत्यंत यशस्वीरित्या पार पडला.